मित्रांनो, चोरांची भानगड इकडं विट्यामध्ये फुलेनगर या ठिकाणी बघा लय प्रकरण घडलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. ओगा ओगा गावला बघा, ओगा गावला गावला गावलाय गावला गावला गावलाय. कुठं आहे कुठं आहे? मध्ये आहे मी. मित्रांनो, लय चोराची एक मोठी भानगड झाल्या. रोज पोरं का दस्त गस्त घालत्यात, रोज पोरं घर फोडत्यात.
कसलं बघा जरा झाले बघा, घरात शिकायला लागली ती त्यांच्या आईला भंगी लावला.
बघा बघा कुठं
काय करायचं सांगा हो जरा, काय करायचं का हो?
शिवी देऊ नका मामा, शिवी द्यायची नाही. हा सांगा तुम्ही, पण शिवी देऊ नका. आतमध्ये शिरलं पाहिजे, आतमध्ये अमोल आतमध्येच गेलं पाहिजे, पण हत्यार असणार त्यांच्यापाशी.
माणसं बोलाव का आम्ही?
हा
माणसं बोलाव का?
बोलवा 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 बोलवा, हा बोलवा की, बोलवा की, फोन करून बोलवा की.
खाली तुम्ही बाहेर थांबा, आम्ही आतमध्ये जातो.
हा त्या मामीनं बघितलंय रे, मामीनं बघितलंय, मामीनं माने मामी माने नाही माने त्यांनी बघितले. दोघ जण आहेत, दोघ जण काय वाटत. ए चला धर धर, ए धर, ए धर धर.
तिने पण आपल्या आत गेली काय? ए आज जावा दोघं तिघांनी.
मित्रांनो, लय चोरांची बॉम्ब उठल्या इकडं विट्यामध्ये.
ए गण्या, गण्या पुढे लक्ष देत असाल.
विट्यातच नाही तर कुंडल, टाकारी, बलवडी या ठिकाणी सुद्धा चोरांची लय भानगड चालू आहे.
ए दगडबेग चालू करा, दगडबेग म्हणजे हलते ते कळतंय.
रोज गस्त घालतात पोरं.
ए हात कोण कोण आहे आपली?
आणि विटा फुलेनगरमध्ये 2 दिवस झालं दरवाजा वाजवत्यात रात्री 12-1 वाजता.
ए दादा
कुठं लाईव्ह चालू आहे, लाईव्ह
संस्कार. ए काय करूया?
हाय.
चपला काढून आलं पाहिजे.
ए आर नाही, ए बळणी करू नका, जिथं आहे तिथं का नाही करा.
हो, जाळायला लागतोय, त्याशिवाय उपयोग नाही.
कुठं? हा नाही नाही, इकडे इकडंच इकडं पळायला जागा आहे त्यांनाच नाही. हा मित्रांनो, नाही नाही, दोन आहेत, दोघ जण आहेत, दोघ जण आहेत म्हणतात. मी आपण नाही बघितलं. अरे त्यार मला म्हणतोय लय मोठा ऊस आहे. हो
लाईन लावे की चला.
बघा मित्रांनो, चोर का नाही विटा शहरमध्येच नव्हे तर कुंडल, पुन्हा बलवडे असून खंबाळ या ठिकाणी सुद्धा गस्त घालायची सुरुवात केलेली आहे. आणि विट्यामध्ये 2-4 दिवस झालं संध्याकाळी 12-1च्या आसपास बाहेरनं कड्या घालतात किंवा रात्री पण. मित्रांनो रोज बघा पोरं विट्यात सुद्धा गस्त घालायला सुरुवात केल्या. ह्या चोरट्यांनी एवढं का नाही खरंच माणसाने एकतर कष्ट करून का नाही माणसं संध्याकाळ त्यांनासनी घरक झोप लागण्यासाठी निवांत खाऊन पिऊन का नाही झोपलेला असतात.
लय मोठा ऊस आहे आम्हाला आता.
आणि त्या पिरियडमध्ये ही चोरटे बघा हे घर फोडतात.
बाई एका साईडने इकडे सगळी पब्लिक किती काढली पाहिजे.
बरं घरच फोडतात एवढंच नाही तर माता माऊलीसनी सुद्धा मारून त्यांच्या गळ्यातलं दागिनं का असेल ती चोरून लंपास करतात. नाही लाईव्ह चालू आहे, लाईव्ह यूट्यूब आहे, लाईव्ह चालू आहे. हा त्या मामीने बघितलंय ते, माने मामी ऐक नाही त्याने बघितलंय. हा लाल आहे, लाल
लाल कसलं
लाल आहे वाटतं पोरांनी पण वरनं बघितलंय. अजय अजय पलीकडं लपण्याजोगं काय नाही, इकडं जाय बघा या. हा ते गावली तर का नाही या माळातच पोरं गेलेत की नाही. मी बाबासाहेब सगळी गेलेत आत. अरे आता बाबासाहेब आत नाही आली ना, मग कोण कोण आहे तिथं बाहेर? धाडसच होईना तर कोणाचं. आ लाईव्ह चालू आहे, व्हिडिओ काढ कुठला, लाईव्ह चालू आहे. <laughs> बाय नो ऊसामध्ये मध्ये सेंटरला असणार आहेत बघा, दोघ जण आहेत, दोघ जण.
आहे का भाऊ?
नाही अरे
थांबा थांबा.
हे आणले का माणसं? माणसं आले का? हा आपण वर टेरेस वरनं जाऊन बघूया. तर मित्रांनो आमचे विट्याचे पत्रकार अजय कांबळे ते सुद्धा आलेले आहेत, कारण का बरेच लोक इथं जमलेले आहेत. कारण का विट्यामध्ये हल्ली आता 15 ते 20 दिवस होत आले चोरांची भानगड, रोज गस्त घालायला लागलेत पोरं. 2-2.5 वाजता घरांच्या कड्या वाजवणं, पुन्हा काय काय ठिकाणी घरं फोडलेले आहेत, माता माऊलीसने मारून त्यांचं गळ्यातलं सोनं दागिनं काय असेल ते चोरून घेतलेलं आहेत त्याने.
वापरून वापरून पळवाय. अरे जण गोळा झाली ती चला कोणाला
एवढ्यापर्यंत मित्रांनो घटना घडलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय बघा किती पोरं आलेले आहेत, जसं चोरांची जसं भानगड कळल्यामुळं. आणि ऊसाच्या मध्ये आहेत मित्रांनो, खरं म्हटलं तर काय काय पोरं मध्ये घुसलेले आहेत.
तुर्की पोलिसांपेक्षा
अरे 2 मिनिटात गाडी अंगावर घालू तुझं तो पळत उसात शिरलं.
मग विचार करा.
गाडी अंगावर घालू.
तो आरबूज कसली आहे बघितले बाय ते, अरे बाबा अंगाव काटा. 17 जण ती बाय मधी आणि 17 जण पुढे होती. <laughs> आईला कुणाचं काय येत.
तो जर गावला बिवला तर त्याच अध्यक्ष व्हायच वजा नाही पडायचा. नो पण गावला बिवला तर आयुष्यपत. अरे हे शर मसर हे राखणार माणसं.
आता
होय, अर्धा तास झाला.
अर्धा तास म्हणजे ती
नाही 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 नाही, उसा शिरल्यात, इकडे गेलीच नाहीत कोण.
तिकडं तिकडं आहे ते बघून.
कंपाऊंड आहे तारचं, त्याच्यामुळे तिकडं हा खाली पळायलाच येत नाही त्यांना, मार्गच नाही. हो, खाली सगळं अखंड कंपाऊंड आहे, फक्त पळू शकते तर ही सगळं मोकळं मैदान आहे बघा त्यांना जर गावली तर. हा शिरायला लागले बघू की. मया का रे, बघितलंय बघितलंय, दोघ आहे मावशीने बघितले त्या, दोघ जण आहे, दोघ जण.